नमस्कार, मी विवेक अनिल आंग्रे. आज आपले कर्जतचे 189 मतदारसंघातील कर्जत आणि खालापूरचे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. तर माझ्याकडून महेंद्र शेठ थोरवे साहेबांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आई भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो, हीच आई भवानी चरणी प्रार्थना. आणि भविष्यामध्ये त्यांनी भावी मंत्री म्हणून व्हावं अशा मी त्यांना सदिच्छा देतो. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
महेंद्र थोरवे नावाचा, कर्जत पोसरी गावाचा, महेंद्र थोरवे नावाचा, शिवसैनिक सच्चा मनान लई दिलवाला, शिवसैनिक सच्चा मनान लई दिलवाला. असा 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस.